नमस्कार, मी भाऊ तोरसेकर. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आम्ही अगदी म्हणजे जवळजवळ साठ पासष्ट वर्षापूर्वी अगदी शाळेत होतो, पाचवी सातवी कधीतरी, तेव्हा एक वातकुक्कुट नावाचं आम्हाला नागरिकशास्त्र किंवा सायन्स कुठेतरी शिकवलेलं आठवतं. तो असा कावळा असायचा आणि त्याच्यावर नॉर्थ ईस्ट साऊथ वेस्ट असे काहीतरी लिहिलेलं असायचं. म्हणजे वारा कुठल्या दिशेने वाहतोय त्या दिशेने तो कोंबडा बघणारं चित्र असं. त्यामुळे वारा व्हायला लागला की त्या काव कोंबड्याचं तोंड तिकडे व्हायचं त्या चित्राचं, आणि त्यामुळे वारा या दिशेने वाहतोय आणि मग ती दिशा कुठची तर ते खालचे चार नॉर्थ साऊथ वगैरे काय होते ते दाखवायचे, त्याला वातकुक्कुट. हे शाळेत वाचलेलं आठवतं मराठीमध्ये. नंतर जेव्हा पत्रकार वगैरे झालो पुढल्या काळामध्ये आणि राजकारणाचं विश्लेषण करायला लागलो तेव्हा एक पॉलिटिकल वेदर कॉक म्हणजे राजकीय वातकुक्कुट असा शब्द गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये ऐकायला मिळाला. प्रामुख्याने ज्यावेळेला एकोणीसशे नव्वद नंतर आघाडीचं राजकारण जे सुरू झालं किंवा कुठल्याही पक्षाला लोकसभेत बहुमत मिळत नाही असा एक ट्रेंड तयार झाला, त्या कालखंडामध्ये काही नेत्यांना पॉलिटिकल वेदर कॉक म्हणजे राजकीय वातकुक्कुट असं म्हटलं गेलं. म्हणजे तो नेता ज्या आघाडीच्या बाजूला झुकेल त्या आघाडीलाच आगामी निवडणुकीत विजय मिळणार असं मानलं जायचं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये भारतीय जनता पक्षाला लोकसभेत पहिल्यांदा सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळाला आणि वाजपेयींना राष्ट्रपतींनी पंतप्रधान ब बनवण्यासाठी किंवा सरकार बनवण्यासाठी आमंत्रण दिलं. वाजपेयी झालेसुद्धा, पण तेरा दिवसात त्यांचं सरकार कोसळलं, कारण भाजपच्या मदतीला जवळपास इतर कुठलाही पक्ष आला नाही आणि त्यांना बहुमतासाठी जवळजवळ मला वाटतं शंभर सव्वाशे जागा कमी पडत होत्या, पण कुठलाही पक्ष पुरोगामित्वाचा मुखवटा लावून बसला आणि भाजपबरोबर आलेला नव्हता आणि देवेगौडा पंतप्रधान झाले वगैरे वगैरे वगैरे. पण पुढल्या काळामध्ये जॉर्ज फर्नांडिस यांची समता पार्टी त्यांच्याबरोबर आली, इतरही पक्ष आले. अठ्ठ्याण्णवमध्ये ते सरकार झालं, नव्याण्णवमध्ये परत मध्यावधी येऊन परत एकदा वाजपेयी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. तेव्हा आरंभी त्यांचा कडाडून विरोध करणारे शरद यादव, रामविलास पासवान यासारखे जनता दलाचे नेतेसुद्धा वाजपेयी सरकारमध्ये मंत्री झालेले होते. पण दोन हजार दोन दोन हजार एकच्या सुमाराला जेव्हा कारसेवकांची साबरमती एक्सप्रेस जाळली गेली, एकोणसत् एकोणसाठ की एकोणसत्तर कारसेवकांचा जळून मृत्यू झाला आणि गुजरात पेटला, तेव्हा मोदींना गुजरातमधून हटवा ही मागणी करत रामविलास पासवान यांनी वाजपेयी सरकारमधून मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. नितीश कुमार राहिले, शरद यादव राहिले, पण रामविलास पासवान यांनी राजीनामा दिला. आणि त्या रामविलास पासवान यांची राजकारणातली ओळख राजकीय वातकुक्कुट अशी होती. दोन हजार एकमध्येच मला वाटते किंवा दोन हजार दोनमध्ये त्यांनी वाजपेयी सरकारचा राजीनामा दिला आणि ते काँग्रेसच्या आघाडीत सहभागी झाले किंवा काँग्रेसच्या जवळ गेले. पुढे त्याचीच यू पी ए झाली, त्यामध्ये रामविलास पासवान परत मंत्री झाले मनमोहन सरकारमध्ये. आणि त्यामुळेच रामविलास पासवान यांना राजकारणाचे वारे कुठे वाहत आहेत हे नेमकं आधी कळतं आणि म्हणून ते राजकीय वातकुक्कुट आहेत, पॉलिटिकल वेदर कॉक असं म्हटलं गेलं. आणि खरंच होतं. गंमत बघा मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये रामविलास पासवान राजकारणातून जवळजवळ नामशेष झाले होते, कारण दोन हजार नऊमध्ये त्यांनी लालू प्रसाद यांच्या राष्ट्रीय जनता दलाबरोबर आघाडी केली आणि बिहारमध्ये काँग्रेसबरोबर आघाडी केली नाही किंवा काँग्रेसला सोबत घेतलं नाही. आणि त्या निवडणुकीत खुद्द पासवानसुद्धा पराभूत झाले, त्यांचा एल जे पी पक्ष पण पराभूत झाला आणि पासवान राजकारणातून बाहेर फेकले गेले. पण दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाने गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाचा चेहरा बनवला. तोपर्यंत एन डी एमध्ये म्हणजे भाजपच्या मित्रपक्षांमध्ये सहभागी असलेले नितीश कुमार मोदींच्या विरोधासाठी एन डी एमधून बाहेर पडले आणि आपलं राजकीय पुनरुत्थान करायची गरज असल्यामुळे रामविलास पासवान भाजपच्या सोबत आले. आणि गंमत बघा मित्रांनो, ज्या मोदींच्या मुख्यमंत्री पदाला आक्षेप घेऊन भाजपची साथ सोडली होती त्याच मोदींना पंतप्रधान बनवण्याची मागणी किंवा झेंडा खांद्यावर घेऊन रामविलास पासवान एन डी एमध्ये किंवा भाजपच्या मित्रपक्षांमध्ये दाखल झाले. आणि परत एकदा दोन हजार चौदामध्ये देशाचं राजकारण फिरलं, भाजप स्पष्ट बहुमतात आला, एन डी ए सत्तेत आली आणि रामविलास पासवान मोदी सरकारमध्ये मंत्री झाले.
दोन हजार चार असो किंवा दोन हजार चौदा असो, रामविलास पासवान यांना म्हणूनच राजकीय वातकुक्कुट मानलं गेलं. अर्थात ते एकटेच नाहीत, कमी अधिक प्रमाणात वेगवेगळ्या राज्यात असे लहान मोठे वातकुक्कुट आहेत. हल्लीच्या काळामध्ये आता रामविलास पासवान हयात नाही आहेत. मध्यंतरी मला वाटते कॅन्सर वगैरे अशा कुठच्या तरी आजाराने त्यांचं निधन होऊन गेलं. पण अनेक लोक राजकारणात वापरणा वा वावरणारे आपण वातकुक्कुट आहोत असं सांगण्याचा सातत्याने प्रयत्न करतात आणि ते वातकुक्कुट नाही पण पहाटे आरवणारा कोंबडा पण नाही अशी म्हणायची पाळी आलेली आहे. आणि त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातले जाणते नेते शरद पवार यांचा समावेश होतो. गेल्या पंधरा वीस वर्षापासून शरद पवार हे देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात कमालीचे संदर्भहीन, इररिलेव्हंट होऊन गेलेले आहेत. आणि आपणही आपण अजूनही भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात इररिलेव्हंट झालेलो नाही, आपल्याशिवाय राजकारण चालत नाही हे दाखवण्याची धडपड शरद पवार अखंड करत असतात. आणि त्यामुळे वेळोवेळी राजकारणाचे वारे कुठच्या दिशेने वाहता वाहत आहेत, लोकमताचे वारे कुठल्या दिशेने वाहत आहेत ते फक्त आपल्याला कळतं असं आपल्या चमचा पत्रकारांसमोर बोलून शरद पवार टाळ्या मिळवत असतात. पण शरद पवारांनी व्यक्त केलेला एकही अंदाज, राजकीय अंदाज कधीही बरोबर ठरलेला नाही. अनेकदा तर असं असतं की शरद पवार सांगतात की दक्षिणेच्या दिशेने वारे वाहत आहेत, त्याचा परिणाम आपल्याला लवकरच दिसतो की उत्तरेकडे वारे वाहत असतात. शरद पवार सांगतात खारे वारे वाहत आहेत, तेव्हा आपण आरामात समजावं की मतलई वारे वाहत आहेत. इतके शरद पवारांचे राजकीय अंदाज सातत्याने तोंडघशी गेल्या पंधरा वीस वर्षात पडलेले आहेत. पण तरी आपल्याला राजकारणाचे वारे कळतात हे सांगण्याचा आणि आपणच आजचे राजकीय वातकुक्कुट आहोत हे सांगण्याचा प्रयास शरद पवार अहो अहं काय ते अहोरात्र आणि अखंड करत असतात. काल परवा शिर्डीमध्ये शरद पवारांच्या पक्षाचं जे शिबिर झालं त्यामध्ये सुद्धा त्यांनी असलंच एक भाकीत वर्तवलेलं आहे. आजकाल गंमत अशी आहे की पूर्वीच्या काळात म्हणायचे की हवामान खात्याचा अंदाज हा नेहमी चुकतो. म्हणजे त्याच्यावर मला आठवतं तीस तीन चार दशकांपूर्वी व्यंगचित्र यायचं, एक माणूस हातात छत्री घेऊन निघालेला आहे, त्याला कोणतरी विचारतो अरे एवढं एवढं ऊन पडलंय तू छत्री का घेऊन निघालायस? तो म्हणाला नाही, हवामान खात्याने पाऊस पडणार नाही अशी भाकीत केलेलं आहे आणि त्यामुळे नक्की पाऊस पडेल. शरद पवारांची अवस्था त्या पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या हवामान खात्यासारखी झाली आहे की पवारांनी सांगावं की पाऊस पडणार की आपण आभाळ स्वच्छ राहणार हे गृहीत धरायला हरकत नसते. इतकी पवारांची राजकीय जाण नामशेष झालेली आहे आणि हे गेल्या दहा वर्षात तर अधिकच आहे. आत्ता आपण बोलतोय नेमकं दहा वर्ष मागे जा, नेमकं दहा वर्ष मागे दोन हजार तेराच्या सप्टेंबरमध्ये नरेंद्र मोदी यांनी भाजपचा सर्वोच्च नेता किंवा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून प्रचाराला सुरुवात केलेली होती. देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आणि महानगरामध्ये भव्य दिव्य सभा घ्यायला मोदींनी सुरुवात केलेली होती आणि त्यावेळेला शरद पवारांनी असंच वातकुक्कुट बनून एक भाकीत केलेलं होतं. मला आठवतं कारण मी त्याच्यावर ब्लॉग लिहिलेला होता. कुठचाही मॅरेथॉन, मी क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा काम केले आणि त्यामुळे मला खेळामध्ये भरपूर कळतं असं म्हणत शरद पवारांनी सांगितलं होतं की कुठलाही मॅरेथॉन धावणारा धावपटू खेळाडू हा आपली ऊर्जा राखून राखून धावतो, तो सुसाट धावत सुटत नाही. काय ते वी वीस चोवीस किलो मैल का किती धावायचं असतं, त्यासाठी आपली ऊर्जा शेवटच्या टप्प्यासाठी राखून ठेवत ठेवत संथ गतीने धावपटू धावतो, तेव्हाच तो शेवटच्या टप्प्यात पूर्ण ताकद झोकून विजयी होतो. मोदींनी खूप लवकर आठ महिने आधी सुरुवात केली, त्याच्यात निवडणूक येईपर्यंत, प्रत्यक्ष मतदान येईपर्यंत मोदींची ऊर्जा संपून जाईल असं भाकीत शरद पवारांनी केलं होतं. पण निवडणूक येता येता शरद पवारांचाच बोऱ्या वाजला, त्यांच्या पक्षाचा बोऱ्या वाजला. त्यांनी महाराष्ट्रात जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार बनवलं होतं त्याचा बोऱ्या वाजला. त्यांच्याच पक्षातले अनेक आमदार पवारांची साथ सोडून भाजपत दाखल झाले. हा सगळा इतिहास आहे मित्रांनो. पण आपण वातकुक्कुट आहोत आणि राजकारणाचे वारे कुठल्या दिशेने जातात हे आपल्यालाच कळतंय. एवढी केविलवाणी धडपड पवारांची सध्या चालू आहे. अगदी अलीकडची गोष्ट आहे, पाच राज्यामध्ये ज्या विधानसभा निवडणुका चालल्या होत्या त्या दरम्यान डॉट डॉट इंडी अलायन्स नावाचं जो काय सर्कस बनवलेली आहे त्या सर्कशीच्या निमित्ताने देशातलं वारं, जनमताचे कौल, जनमताच्या दिशा बदलत आहेत, राजकारणाची दिशा बदलते असं शरद पवार आपल्या लाडक्या चमचा पत्रकारांसमोर वारंवार सांगत होते.
तीन राज्यामध्ये भाजप कसा हरणार आहे आणि काँग्रेस कशी जिंकणार आहे हे शरद पवार सांगत होते. काय झालं? हे अगदी आत्ता दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, काढून बघा, यूट्यूबवर बघा, वर्तमानपत्रात बघा, वेबसाईटवर बघा. शरद पवार देशाच्या राजकारणाची आणि मतदाराची दिशा कुठच्या दिशेने जाते हे सांगत होते आणि नेमकं उलटं घडलं. भाजपला नसलेल्या दोन राज्यात भक्कम बहुमताने निवडून येणं शक्य झालं. हे पवारांचे अंदाज असतात, हे पवारांचे अंदाज आहेत. आणि असे पवार परवा शिर्डीच्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर काय म्हणतात, दिशा बदलली आहे आणि तीन राज्यात पराभव झाला काँग्रेसचा किंवा भाजप जिंकली, तेव्हा शरद पवारांच्या अंदाजाचं काय झालं होतं? तेव्हाही शरद पवार चार महिने आधी म्हणाले की दिशा बदलली आहे, राजकारणाची जनादेशाची दिशा बदललेली आहे, लोकांच्या भावना बदललेल्या आहेत, लोक भाजपला पराभूत करायला खूप उतावळे आणि उत्सुक आहेत. ज्याचा पराभव करायला मतदार उत्सुक असतात त्याला ते इतके भरभरून मतं आणि बहुमत देतात. हे कुठलं राजकारण शरद पवार बोलतायत की डोकं ठिकाणावर नाही आहे. आणि तेच आता निकाल लागल्यानंतर म्हणाले अपेक्षेपेक्षा वेगळे निकाल लागले, हे निकाल अपेक्षित नव्हते. म्हणजे शरद पवारांना अपेक्षा असते त्याला ते दिशा समजतात. आणि म्हणून शिर्डीमध्ये सुद्धा त्यांनी तेच सांगितलं की देशातली हवा बदलली आहे. म्हणजे शरद पवारांचा संजय राऊत झालाय की संजय राऊतांचा शरद पवार झालाय असं म्हणायची वेळ आलेली आहे. काल परवा कुठे पिंपरी काय कुठे बोलताना संजय राऊत पण पवार मंचावर असताना म्हणाले होते ना, अजितदादा टोपी संभालो, हवा जोर से चल रही है. अरे तुम्ही फुसक्यासारखे उडून गेलात, तुमच्या नाकाखालून तुमचे चाळीस आमदार निघाले, सुरत मार्गे गुवाहाटीला पोचले, तिथून गोव्यात येऊन तुमचं सरकार पाला पाचोळ्यासारखं उडून गेलं, त्याचा पत्ता तुम्हाला लागला नाही आणि हवा जोरो से चल रही है. हवा म्हणजे काय कळतं का? आपण आपल्या घरातल्या घरात किंवा बसलेल्या खुर्चीत फुसकुल्या सोडाव्या त्याला हवा म्हणत नाहीत, त्याला हवा म्हणत नाहीत. आपल्या आसपास बसलेल्यांनी नाकाला रुमाल लावला म्हणजे हवा जोर से चल रही है असं संजय राऊत म्हणतात. आणि त्याच टोनमध्ये जर शरद पवार बोलत असतील तर त्यांनी स्वतःच्या सहा दशकांच्या राजकीय अनुभवाला मातीमोल करायचं ठरवलंय, याच निष्कर्षाप्रत यावं लागतं. कशाच्या आधारावर शरद पवार बोलतायत?
आणि जेव्हा त्यांच्या सोयीचे आकडे कुठच्या तरी मतचाचणी देतात तेव्हा लगेच पवारांनाही पंख फुटतात, पवारही दिशा सांगायला लागतात. शरद पवार काय स्वतःला राजकीय वातकुक्कुट समजायला लागलेत? अहो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात काय चाललंय त्याचा पत्ता नसतो. तुम्हाला तुमचा पश्चिम महाराष्ट्राचा साडेतीन जिल्ह्याचा जो बालेकिल्ला आहे त्याच्यात हवा काय चालली याचा पत्ता नसतो. बारामतीची हवा बदलते याचा तुम्हाला थांग पत्ता लागत नाही. आणि तुम्ही देशाचे वारे कुठे वाहत आहेत, राजकारणाचे वारे कुठे वाहत आहेत, जनमताचे वारे कुठे वाहत आहेत, असल्या वल्गना कशाला करता, कशाला करता? पासवानसारखा माणूस जो मंत्रिपदावर लाथ मारून बाहेर पडला होता तो परत मोदींना शरण गेला. तुम्हीच शेतकरी कायद्याच्या विरुद्ध बोलत होता, त्या शेतकरी कायद्यासाठी मोदी सरकारमधून प्रकाशसिंग बादल यांची सून बाहेर पडली, परमजीत कौर. आज तेच अकाली दल परत भाजप सोबत जायला मोदी शहांच्या पायऱ्या झिजवतंय. कर्नाटकात भाजपला सत्तेच्या बाहेर बसवण्यासाठी काँग्रेसची हातमिळवणी करणारे देवेगौडा आज भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. आणि पवार कुठल्या वाऱ्याचे आणि कुठल्या दिशेबद्दल बोलतायत? पवारांना दिशा कळते का? राजकारण कळतं का? मला तर असं वाटतं की पवारांना आता काही कळेना असं झालेलं आहे. त्यामुळे काहीतरी वेडंवाकडं संजय राऊतांसारखं बोलायचं आणि हेडलाईनमध्ये राहायचं <clears throat> एवढ्यापुरते शरद पवार आता राजकारणात उरलेत. त्यापेक्षा अजितदादा म्हणत होते ते बरोबर होतं की आशीर्वाद देण्यापुरतं तरी राहा. अजितदादा असो, सुनील तटकरे असो, प्रफुल्ल पटेल असोत, त्यांनी सतत तुमचा उदो उदो केला, त्यांनाच तुम्हाला टोमणे मारायची आणि अपमानित करायची पाळी तुम्ही आणली आणि तुम्ही देशाच्या गोष्टी बोलताय, जनमताच्या गोष्टी बोलताय. पवार साहेब, तुमचं राजकारण संपलेलं आहे, तुमचं राजकारण संपलेलं आहे. तेव्हा किती अपमानित होऊन बाहेर व्हायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं, दुसरा कोण तुमच्यावर सक्ती करणार नाही. किंबहुना गांधीजींचंच कुठलं तरी वाक्य मला वचन आठवतं की तुमच्या सहकार्याशिवाय दुसरा कोणी तुमचा अपमान करू शकत नाही, असं काहीतरी गांधीजींचं वचन आहे. आज शरद पवार राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर आणि अगदी जिल्हा पातळीवर अपमानित होत असतील तर तो अपमान करणाऱ्याशी पवार खुद्द स्वतः सहकार्य करतायत.
अन्यथा ही असली बकवास करण्याची गरज नव्हती. देशाची दिशा तुम्हाला कुठे कळते, कुठे कळते? असती तर महाराष्ट्रात अमित शाह आणि नरेंद्र मोदी यासारखे दोन गुजराती नेते राष्ट्रीय नेता होऊन महाराष्ट्रात तुम्हाला हरवण्या इतके शिरजोर होऊ शकले नसते. सात वर्षापूर्वी सुप्रियाताईंचा मला फोन आला होता, तेव्हा हे सुप्रियाताईंना मी बोललो होतो, हे दोन गुजराती नेते आहेत जे राष्ट्रीय नेते झालेत आणि महाराष्ट्रात येऊन शरद पवारांना पराभूत करतात, याची आमच्यासारख्या मराठी माणसाला लाज वाटते. पण ते योग्य राजकारण करतायत म्हणून जिंकतायत. पवारांसाठी खोटा अभिमान बाळगायला माझं नाव संजय आवटे नाही आहे की आणखीन कुठचे वारे मारे कारे मारे नाही आहे. पवारांनी घोडचुका केल्यात त्याची किंमत त्यांना मोजावी लागते. आणि असे पत्रकार चमचे आणि भडवे उभे करून तुमचं राजकारण टिकणारं नाही आहे. त्यांनी टाळ्या वाजवाव्यात म्हणून असलं खुळचट बोलता बोलता तुमचा संजय राऊत होऊन गेलेला आहे. कधी काळी वाघामध्ये वाघासारखा जंगलात वावरणारा माणूस जेव्हा बेळात लपल्यासारखं बोलायला लागतो तेव्हा आनंद होत नाही, पण सांगावं लागतं. तेव्हा पवारसाहेब तुम्ही वातकुक्कुट झालाय का सांगून टाका. यो आता पासवान गेलेत, त्यांची जागा मी घेतली आहे, तर निदान पासवानसारखं वागून दाखवा. ज्या दिशेने वारा वाहतोय त्या दिशेकडे वाटचाल करण्याची हिंमत पण बाळगा. उलट्या दिशेने गेलात तर पाला पाचोळा होतो, हे देवेंद्रसारख्या कालच्या पोराने तुम्हाला अडीच वर्षात दाखवून दिलं, हे विसरू नका, विसरू नका. ना जितेंद्र आव्हाड तुम्हाला वाचवू शकणार आहे, ना सुप्रियाताई वाचवू शकतात, ना रोहित पवार. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.